नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत पाठ्यक्रम F3, जो की आहे अभ्यासक्रम अध्ययन अध्यापनशास्त्र आणि मूल्यमापन. DLED first year या वर्षासाठी, या पहिल्या वर्षासाठी हा विषय दिलेला आहे, जो की आहे पाठ्यक्रम F3. या विषयामधील घटक पहिला जो की आहे अभ्यासक्रम विकसन, त्याचे आपण सविस्तर माहिती आणि त्याचे एक्सप्लेनेशन या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. फक्त आणि फक्त महत्त्वाचे मुद्दे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, कारण सर्व काही महत्त्वाचं असेल असंच नाही. जेवढं परीक्षेपुरती आपल्याला जे इम्पॉर्टंट वाटतं आपण ते पॉईंट इथं डिस्कस करणार आहोत. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. ज्याने ज्याने चॅनलला नवीन असाल त्याने नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे आपले नवीन व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी येतील. पाठाची सुरुवात होती अभ्यासक्रमाची मूलभूत तत्त्वे. अभ्यासक्रमाची मूलभूत तत्त्वेमध्ये पहिला अभ्यासक्रमाचा मूलभूत तत्व आहे तो आहे विद्यार्थी केंद्रित अभ्यासक्रम. विद्यार्थी केंद्रित अभ्यासक्रम म्हटल्यास विद्यार्थ्याला केंद्रस्थानी ठेवून ठरवलेला अभ्यासक्रम. अभ्यासक्रमाची रचना करताना शिक्षण प्रक्रियेतील महत्त्वाचा घटक विद्यार्थी केंद्रस्थानी असावा. विद्यार्थ्याची आवडीनिवडी, बदलता काळ व त्यानुरूप समस्या व गरज यांचा विचार करून अभ्यासक्रमाची रचना करावी. यामध्ये दुसरा पॉईंट आहे उद्दिष्टपूर्ती करणारा अभ्यासक्रम. उद्दिष्टपूर्ती म्हणजे आपलं उद्दिष्ट पूर्ण करणारा अभ्यासक्रम असं होय. शिक्षण प्रक्रियेने निर्धारित केलेली उद्दिष्टे साध्य करण्याकरता काय अध्ययन अनुभव घ्यायचे आहे याची योजना करून साध्यापर्यंत पोहोचविण्याचे सामर्थ्य अभ्यासक्रमात असावे. विद्यार्थ्याचा केवळ बौद्धिक क्षेत्र नव्हता भावनिक प्रक्रियेतील विकास घडवून यावा, असं काही तर उद्दिष्टपूर्ती आपला अभ्यासक्रम सांगतो. त्यानंतर आहे कृतीयुक्त अभ्यासक्रम. कृतीयुक्त नावातच आहे, कृतीद्वारा समजून सांगितलेला अभ्यासक्रम. यामध्ये सांगितलेले आहे जॉन ड्युईच्या म्हणण्यानुसार कृतीतून शिक्षण शिकणे होय. विद्यार्थी मुळातच क्रियाशील असतो, कृतीमध्ये त्याला अत्यंत आनंद होतो. याच सहज प्रवृत्तीचा विचार करून अभ्यासक्रमाची रचना करावी. म्हणून NCF 2005 व SCF 2010 यामध्ये शारीरिक शिक्षण, कार्यानुभव, कला या विषयांना अतिशय महत्त्वाचे स्थान दिलेले आहे. यामध्ये दुसरा पॉईंट जर सांगितला आहे SCF आणि NCF म्हणजेच नॅशनल क्युरिक्युलम फ्रेमवर्क आणि स्टेट क्युरिक्युलम फ्रेमवर्क म्हणजेच केंद्र अभ्यासक्रम व राज्य अभ्यासक्रम 2005 2010 यामध्ये शारीरिक शिक्षण, कार्यानुभव, कला या विषयांना अतिशय महत्त्वाचे स्थान दिलेले होते. चौथा महत्त्वाचा मूलभूत तत्व आहे विविधता असलेला अभ्यासक्रम. विविधता म्हणजे वेगवेगळा अभ्यासक्रम असावा, म्हणूनच विद्यार्थ्याला सगळं काही समजते. एकाच वर्गातील विद्यार्थी वयाने जरी सारखेच असले तरी यांच्यामध्ये व्यक्तिभिन्नता आढळून येते. काही मुले कुशाग्र बुद्धीचे, काही सामान्य तर काही मंदबुद्धीचे असतात. त्या सर्व विद्यार्थ्यांचा विकास होईल अशा घटकांचा समावेश केलेला असावा. पुस्तकामध्ये अभ्यासक्रमाची मूलभूत तत्त्वे आपल्याला 8-9 दिलेली आहेत, पण महत्त्वाची हे 4च आहेत, कारण प्रश्नच येतो 2 मार्कासाठी. 2 मार्कासाठी प्रश्न आल्यावर त्यामध्ये 4 मुद्दे लिहिणे आवश्यक असते, म्हणून आपण महत्त्वाचे मुद्दे इथे सांगितलेले आहेत. त्यानंतर पुढला पॉईंट आहे हिल्डा टाबा यांची उद्गामी विचारांच्या 3 कार्यनीती. हिल्डा टाबा हे ब्रिटिश शास्त्रज्ञ असून यांनी 1962मध्ये एक ग्रंथ प्रकाशित केला. त्यानंतर त्यांनी विशिष्टाकडून सामान्यकडे या अध्यापन सूत्राचा वापर करून उद्गामी पद्धतीत 3 कार्यनीती केल्या. त्यामध्ये पहिली कार्यनीती आहे संकल्पना निर्मिती, दुसरी आहे माहितीचे अर्थविवेचन व तिसरी तत्वे अथवा नियम यांची उपयोजन. त्यामध्ये पहिला आहे संकल्पना निर्मिती. संकल्पना निर्मितीमध्ये संकल्पना निर्मितीसाठी खालील पायऱ्यांचा अवलंब केला जातो. त्यामध्ये विद्यार्थी नाव, वस्तू, अनुभव व प्रक्रिया यांचे जे वर्गीकरण करते त्या वर्गीकरणात दिलेले नाव म्हणजे संकल्पनेचे नाव. त्यानंतर विद्यार्थी गुणधर्म ओळखतात व गुणधर्मातील सारखेपणा ओळखून त्याची गट पाडतात. तिसरा पॉईंट दिलेला आहे गटाचा सारखेपणा लक्षात घेऊन त्यांना नावे देतात व त्यांचे वर्गीकरण करतात. असं काही यांचं. यामध्ये उदाहरण आपल्याला सांगता येईल, त्रिकोणाकृती आकाराची नोंद घ्या. म्हणजे त्रिकोण ही एक आकृती व त्याची नोंद घेऊन त्यानंतर त्याचे सविस्तर पॉईंट आपल्याला काय काय सांगता येईल. त्यामध्ये पहिला पॉईंट आहे त्रिकोणाला 3 बाजू असतात, दुसरा त्रिकोणाला 3 कोन असतात, त्रिकोणाला 3 शिरोबिंदू असतात व त्रिकोणाचा एक कोन 90 अंश आहे. असं काही त्रिकोणाबद्दल आपल्याला सविस्तर माहिती त्रिकोणाकृती याच्या साहाय्याने सांगता येते. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे माहितीचे अर्थविवेचन. हिल्डा टाबा यांच्या 3 कार्यनीतीमध्ये दुसरा आहे माहितीचे अर्थविवेचन. विद्यार्थ्याच्या मानसिक क्रियांना चालना देण्यासाठी संकलित केलेल्या माहितीचे अर्थविवेचन करणे, त्याचे अनुमान काढणे व सामान्यीकरण करणे याला माहितीचे अर्थविवेचन म्हणतात. विद्यार्थ्याला विविध भिन्न बाबींचा परस्पर संबंध जोडून कार्यकारण संबंध प्रस्थापित करून निष्कर्ष काढण्याची संधी द्यावी, असं काही माहितीचे अर्थविवेचनमध्ये आपल्याला सांगता येईल. त्यानंतर तिसरा जे सांगितलेलं आहे कार्यनीती, तत्व अथवा नियम यांचे उपयोजन. विद्यार्थी प्राप्त झालेले नियम, तत्वे, निष्कर्ष किंवा संकल्पनेचे उपयोजन करून अपरिचित उदाहरणाचा अर्थ लावला जातो. त्यावरून घेतलेला अंदाज किंवा परिकल्पना यावर आधारित प्रशिक्षक प्रश्न विचारतात. यामुळे विचारांना चालना मिळते. यामध्ये उदाहरण आपल्याला एक सांगता येईल, त्रिकोण व त्रिकोणाच्या प्रकारची ओळख व व्याख्या स्पष्ट करण्यासाठी अध्यापन प्रतिमानाचा उपयोग होतो.
इथपर्यंत आपण पाहिले की हिल्डा टाबा यांच्या विचारांचे तीन कार्यनीती काय आहेत. त्यानंतर पुढला पॉईंट आपल्याला सांगितलेला आहे पाठ्यक्रमाचे महत्त्व, गरज व व्याप्ती. पाठ्यक्रमाचे काय महत्त्व आहे, त्याची काय गरज आहे व त्याची व्याप्ती काय आहे नेमकी हे बघू. कोणत्या विषयामध्ये काय शिकायचे म्हणजे घटक उपघटकाची माहिती दिलेली असते. विषयाची उद्दिष्टे, अध्ययन, निष्पत्ती दिली असते. त्यानंतर वर्गामध्ये अपेक्षित वर्तन बदल घडवून येण्यासाठी पाठ्यक्रमात पूर्ण स्पष्टता दिलेली असते. चौथा आहे शिक्षणक्रमातील अनेक विषयांच्या संदर्भात धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी विद्यार्थी व अध्यापक यांना पाठ्यक्रमाची मदत होते. विषयाच्या संदर्भातील महत्त्वाच्या घटना, त्यांच्या तारखा, पाठ्यक्रम देण्याची प्रथा आहे. विषयाच्या आवश्यक साहित्याची नोंदी असतात. असं काही यामध्ये आपल्याला सांगितलेले आहे. यानंतर हा महत्त्वाचा पॉईंट आहे अभ्यासक्रम व पाठ्यक्रम यातील फरक. अभ्यासक्रम व पाठ्यक्रम यातील फरक खूप मोठा आहे व याची सविस्तर माहिती आपण तक्त्याद्वारे बघणार आहोत. यामध्ये पाठ्यक्रम एका साईडला व अभ्यासक्रम एका साईडला दिलेले आहे आणि साईडला त्याच्या मुद्दे, त्या मुद्द्याच्या आधारे आपल्याला या दोघांमध्ये बदल घडवून आणायचे. हा तक्ता बारीक असल्याने दिसायला जरा ब्लर येत आहे. चला मग स्क्रीन बिग करून आपण हा तक्ताची माहिती सविस्तर बघू. त्यामध्ये पहिला मुद्दा आहे व्याख्या. अभ्यासक्रमात अंतर्भूत असलेल्या प्रत्येक विषयाची क्रमबद्ध आखणी म्हणजे पाठ्यक्रम होय. तर शालेय व सहशालेय प्रसंगातून अपेक्षित वर्तन बदल घडवून आणण्यासाठी शाळेने केलेल्या प्रयत्नांची समग्रता म्हणजे अभ्यासक्रम होय. दुसरा मुद्दा आहे अर्थ. पाठ्यक्रम हे असे दस्तऐवज आहे की ज्यात सर्व विषयांच्या संकल्पनाचा आशय अंतर्भूत असतो. तर अभ्यासक्रमात सर्व आशय ज्या व्यवस्थेत तो शिकवला जाणार ती शिक्षण व्यवस्था, असं काहीतरी याचे अर्थ आहे. त्यानंतर पाठ्यक्रमामध्ये तिसरा मुद्दा आहे स्वरूप. स्वरूप मर्यादित असते तर अभ्यासक्रमामध्ये स्वरूप व्यापक असते. त्यानंतर आहे रचना. विषयासाठी रचना असते. पाठ्यक्रमांना अनुसरून पाठ्यपुस्तके लिहिली जातात. औपचारिकता जास्त असते. तर शिक्षणक्रमासाठी रचना असते. अभ्यासक्रमानुसार पाठ्यक्रम असते, अनौपचारिकता असते. असं काही या दोघांमधील आपल्याला फरक सांगता येईल. पुढला पॉईंट आहे संशोधनाच्या पायऱ्या. संशोधनाच्या पायऱ्या म्हणजे एखाद्या गोष्टीचा बारकाईने व संपूर्ण माहिती घेऊन घेतलेला शोध म्हणजे संशोधन होय. यामधील याच्या पायऱ्या बघू. यामधील पहिली पायरी आहे समस्येची जाणीव. संशोधनाची उभारणीस मुळे समस्येवर आधारित असते. महत्त्वाची पहिली पायरी किंवा टप्पा म्हणजे समस्या जाणवणे. समस्येचा संबंध अनेक व्यक्ती असतात, परंतु ती समस्या दूर करण्याची तळमळ कोणालाच असते असे नाही. ती दूर करण्याची तर फारच कमी असतात. असं काही समस्येची जाणीवमध्ये सांगता येते. त्यानंतर दुसरी समस्या आहे.
समस्या निवडणे. संशोधनाचा दुसरा टप्पा म्हणजे समस्या निवडणे हा होय. शिक्षकाला अनेक पातळीवरच्या समस्या येत असतात. या सर्व समस्याची एक यादी करून अग्रक्रमाने कोणती समस्या निवडली पाहिजे हे शिक्षकांनी निश्चित केले पाहिजे. ही निवड विचार करून व स्वतःची निकष करून वापरावी, असं काही यामध्ये सांगितलेले आहे. त्यानंतर तिसरी समस्या जी आहे तिला म्हणतात गृहीतके. गृहीतकेमध्ये सांगितले आहे, संशोधन करीत असताना संशोधनाकरिता घेतलेली समस्या निर्माण होण्यामागची कारणे संशोधन मनात गृहीत धरीत चालतो. म्हणजे ही जी समस्या आहे ती या कारणामुळे निर्माण झाली आहे अशा संशोधकाचा विश्वास आहे. म्हणजेच गृहीतके म्हणजे संशोधन करीत असताना संशोधनाकरिता घेतलेली समस्या, आपण स्वतः समस्या घेऊन यामध्ये गुंतवत जातो, त्याला गृहीतके असे म्हणतात. त्यानंतर चौथी कसं पायरी आहे परिकल्पना. परिकल्पना म्हणजे समस्येचे संभावित उत्तर होय. संशोधक जेव्हा एखादी समस्या संशोधनाकरिता घेतो तेव्हा त्या संशोधन समस्येचा सारासार विचार करून तो समस्येचे संभावित उत्तरे निश्चित करतो. समस्याची ही संभावित उत्तरे म्हणजेच परिकल्पना होय. पायऱ्यानंतर हा एक निष्कर्ष काढलेला आहे. संशोधन करीत असताना परिकल्पनाची पडताळणी करण्यासाठी संकलित माहितीच्या आधारावरून विवेचन करून निष्कर्ष काढावा लागतो. तो निष्कर्ष काढताना त्याची व्याप्ती व मर्यादा लिहिणे गरजेचे असते. असं काही याचे निष्कर्ष आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच सबस्क्राईब करा.